नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे पहा, आज मला मिस्टरांनी आणि माझ्या भावाने म मिळवून दोघांनी मला स्टँड बनवून दिलेला आहे. आणि बघा, स्टँड हे मोठंच बनवलेलं आहे, कारण जेवढी पण माझी लहान लहान झाडं होती ती ह्या बाजूला मी ठेवायची आणि खूप खराब व्हायचं. तर ते आता खराब होणार नाही, कारण आतमध्ये व्यवस्थित झाडूही मारता येईल. आणि इथे पहा, माझी ॲपल बोर किती छान झालेली आहे. बघा, भरपूर पसरलेले आहे आणि त्याला फुलेही यायला सुरुवात झालेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नक्की झाड लावून पहा ॲपल बोरचं, कारण ही बोर लावल्यापासून मला एवढी छान फळे खायला भेटलेली आहेत आणि दोन वेळा तरी याला बोर लागतात मस्त. आणि लावताना थोडीशी ग्रोबॅग मोठी वापरा, म्हणजे त्याच्यामध्ये झाड छान वाढेल. आणि बघा किती पसरलेले आहे आणि कटिंगही करत राहा. आणि हे स्टँड बनवायचं होतं म्हणून माझी झाडं बघा साईडला एका बाजूला सरकवून घेतलेली आहेत. आणि स्टँड हे आजच आलेलं आहे, त्याच्यामुळे आता उद्या मला ही सर्व झाडं लावाय स्टँडवर ठेवायची आहेत. जेवढी पण लहान लहान झाडं आहेत ती सर्व स्टँडवर ठेवायची आहेत आणि मोठी आहेत ते एका बाजूला करायची आहेत. बघा, जवळजवळ माझ्याकडे भरपूर अशी झाडे आहेत आणि काही झाडे मी कटिंगपासून लावलेली आहेत, काही मी नर्सरीतून आणलेली आहेत, पण सर सगळ्यात जास्त माझ्याकडे कटिंगपासूनच लावलेली झाडं आहेत. बघा, हे असं लांबून स्टँड दिसतं.
भिंतीकडून जेवढी पण जागा होती त्याच्यामध्ये छान मोठं स्टँड तयार झालेलं आहे. आणि जेवढी पण लहान झाडं आहेत ती सर्व वर ठेवल्यामुळे साफसफाई व्यवस्थित होईल. आणि इकडे पहा, माझी जास्वंद आहे आणि भरपूर जास्वंदीला छान कळ्या आलेल्या आहेत. तुम्हाला नंतर मी दाखवेन कोण कुठलं खत दिलं आहे ते. आणि इकडे सर्व माझी फळांची झाडं मी ठेवणार आहे. आणि फळांची झाडं जेवढी पण माझ्या बागेत आहेत सगळ्यांनाच छान फळे आलेली आहेत आणि फळेही मस्त गोड अशी येतात आणि खूप छान वाटतं मस्त आपल्या आपण स्वतःच्या हाताने लावलेली झाडं आणि त्यांना फळे वगैरे आली तर. आणि इथे माझं किचन आहे आणि किचनच्या बरोबर पाठीमागे इथे माझं छोटंसं मी गार्डन तयार केलेलं आहे. आणि बघा, ही एवढी अशीच जागा आहे आणि ह्या छोट्याशा जागेमध्ये रिकामं राहण्यापेक्षा मी भरपूर अशी झाडे लावलेली आहेत. आणि इथे पहा, वेलची लावलेली आहे. वेलची पण सुरुवातीला आणली होती तेव्हा खूप छोटीशीच होती आणि आता बघा त्याला भरपूर फुटवे आलेले आहेत आणि वेलचीही एका साईडला बघा लागायला लागलेली आहे. वेलची खाली लागते असं माहिती नव्हतं, नाहीतर मी मोठ्या पसरट ग्रोबॅगमध्ये लावली असती. आणि आता याला ट्रान्सफर करून घ्यायला लागेल, कारण वेलची खाली लागते आणि पसरटच ग्रोबॅग पाहिजे त्याला छान वाढण्यासाठी. आणि मी पहिल्यांदाच बघते वेलची लागताना. आणि इथे पहा अंजीर आहेत. अंजीरही मस्त लागलेले होते आणि पिकलेले पण होते मोठे मोठे, पण सतत पाऊस त्याच्यामुळे सर्वच खराब झालेले आहेत. आणि इथं ॲपल आहे, ते पण मस्त झालेलं आहे, त्यालाही फुले आली होती पण पावसाने खराब झाली फुले. आणि इकडे बघा, इथे थोडीशी मी ही झाडं ठेवलेली आहे. आणि इथे बघा मला भरपूर पाठीमागे जागा आहे, पण इकडे ऊन येत नाही त्याच्यामुळे मी झाडं ठेवत नाही. आणि इकडून स्टँड आणायचं होतं म्हणून झाडं सर्व इकडे काढलेले आहेत आणि तिथे स्टँड ठेवून दिलेले आहेत. आणि आता ही सर्व झाडं मला त्या स्टँडवर लावायची आहेत. आणि बघा थोडीशी पुढेही मी ठेवलेली आहेत झाडं, तुम्हाला मी दाखवते किती छान झालेले आहेत. जवळजवळ माझी सर्वच झाडं मस्त हिरवीगार अशी आहेत. आणि लिलीला बघा किती छान फुले आलेले आहेत आणि मस्त सुगंध येतोय. आणि माझ्या तर लिलीला सतत फुले येतात. फुले येण्यासाठी काय करावे याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा. आणि इथे पहा, इथेही माझं हे फुलांचं झाड आहे, हे पण मी कटिंगपासूनच लावलेलं होतं आणि त्यालाही आता भरपूर कळे आलेले आहेत, फुले येऊन गेलेले आहेत. ही कडुलिंबाची झाडं सर्व ह्या गार्डनमध्ये लावायची आहेत. हे आमचं सोसायटीचं गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये ही कडुलिंबाची झाडं लावायची आहेत. आता तुम्हाला मी माझं घर दाखवते. हे माझं घर आहे आणि ही घराची समोरील बाजू. आणि इथे बघा, इथे ही गॅलरी आहे, याच्यात मी सोची झाडं लावणार आहे कारण इथे जास्त ऊन येत नाही म्हणून. आणि इकडनेही रस्ता आहे जायला पाठीमागे गार्डनमध्ये जाण्यासाठी. आणि आता आलेली आहे मी टेरेसवर. टेरेसवर बघा, इकडे थोडीशी झाडं सरकवून ठेवलेली आहेत आणि काही माझ्या पुढच्या टेरेसवर मी झाडं ठेवलेली आहेत. आणि इथेही बघा छोटंसं मी स्टँड बनवून घेतलेलं आहे. इथे छोटंसंच बनवलं कारण लहानच ग्रो बॅग ठेवायचे आहे त्याच्यावरती. आणि इकडे पहा झाडं काही सरकवून ठेवलेले आहेत आणि हळद बघा किती छान झालेली आहे आणि पानंही बघा अळूची मस्त झालेली आहेत. आणि इकडे भेंडी वगैरे सर्वच झाडं छान आहेत. आणि हे बघ टेरेसवरून बघा माझं किचन गार्डन कसं दिसतं. आणि अजून ही सर्व झाडं व्यवस्थित लावून झाल्यानंतर अजूनच छान वाटेल. आणि ही टेरेसची माझ्या मागची बाजू आहे आणि इथे मी फक्त भाज्या लावते. आता तुम्हाला मी माझ्या पुढच्या टेरेसवर घेऊन जाते. आणि ही माझ्या टेरेसची पुढची बाजू आहे आणि ही झाडं पाठीमागची आहेत. जिथे स्टँड ठेवले तिथेही आता सर्व झाडं नेऊन ठेवायची आहेत. आणि बघा गुलाब जवळजवळ सगळेच गुलाब मी कटिंगपासून लावलेले आहेत आणि सर्वच गुलाब छान जगलेले आहेत आणि आता फुलेही येतात. आणि आत्ता याला भरपूर फुले आली होती पण सतत पाऊस होता त्याच्यामुळे सर्व फुले खराब झालेले आहेत. आणि हे आता आपल्याला छान कट करायचे आहेत. गुलाब कट केल्याने नवीन फुटवे येतात आणि फुलेही छान येतात भरपूर अशी. आणि मगाशी तुम्हाला मी गार्डन दाखवत होती पण ते व्यवस्थित दिसत नव्हतं. आता बघा मी टेरेसवर आलेले आहे आणि बघा आमचं गार्डन किती मोठं आहे, बघा मस्त दिसतं. आणि इथे बसल्यावर छान वाटतं मस्त, म्हणून वरती आम्ही झोपाळा टेरेसवर करून घेतलेला आहे. आणि बघा समोर माझ्या पोरी पण खेळतात, म्हणजे संध्याकाळची वेळ असली की इथे वरती येऊन बसायचं, म्हणजे पोरी पण दिसतात खेळताना. आणि इथे बघा थोडीशी मी झाडं आणून ठेवलेली आहेत. आणि बघा ही वरची लाईन पूर्ण गुलाबाचीच गुलाबानीच भरलेली आहे. आणि हे गुलाब सर्व मी कटिंगपासूनच लावलेले आहेत आणि आत्ता बघा त्याला फुलेही यायला लागलेले आहेत. आणि तुम्हाला जर आवड असेल झाडं लावायची वगैरे तर नक्की तुम्ही ही झाडं लावा, मस्त घरच्या घरी छान बगीचा तयार करा. आणि बघा हे आणत होती तेव्हा कळी एक तुटलेली आहे आणि फुलंही बघा मस्त अशी आलेली आहेत. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माधुरी टेरेस अँड किचन गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ.